नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग चौदा, मृत्यूचे भय. भंते नागसेन, भगवान बुद्धाने सांगितले आहे की सर्व लोक शिक्षेला घाबरतात, सर्वजण मृत्यूपुढे भयभीत होतात. याशिवाय असेही म्हटले आहे की अहर्त झालेले लोक भीतीच्याही पुढे गेलेले असतात. भंते, अहर्त लोक शिक्षेला घाबरत नाहीत का? आणि काय हो, दुर्गतीच्या नरकात पडून यातना भोगणारे जीव मृत्यूसमयी त्या दुर्दशेतून सुटका करून घ्यावयासाठी देखील घाबरतात का? भंते, सर्व लोक शिक्षेला घाबरतात, सर्वजण मृत्यूकडे भयभीत होतात, असे जर भगवान बुद्धांनी खरोखर सांगितले असेल तर अहर्त लोक भीतीच्याही पुढे गेलेले असतात हे विधान खोटे ठरते. आणि जर अहर्त लोक भीतीच्या पलीकडे गेलेले असल्यामुळे ते शिक्षेला घाबरत नाही हे विधान खरे मानावे तर सर्व लोक शिक्षेला घाबरतात, सर्वजण मृत्यूपुढे भयभीत होतात या विधानात काहीही तथ्य उरत नाही. भंते, हे सुद्धा एक कोडे आपण सोडवून द्याल म्हणून आपणास विचारित आहे. महाराज, सर्व लोक शिक्षेला घाबरतात असे जे भगवान बुद्धाने सांगितले आहे ते अहर्त लोकांना वगळूनच, कारण अहर्त लोक या विधानाला अपवाद आहेत. त्यांनी तर भयाची कारणेच नष्ट केलेली असतात, मग कोठून आले त्यांच्यात भय? क्लेश शिल्लक आहेत जे आत्म्याच्या भ्रमजाळात अजून सापडलेले आहेत, जे सुखदुःखाच्या तिरस्काराने इकडून तिकडे व तिकडून इकडे फेकले जातात, त्या सांसारिक लोकांविषयीच केवळ भगवान बुद्धाने तसे सांगितले होते. महाराज, अहर्त लोक आवागमनापासून पूर्णतः मुक्त झालेले असतात.
वेगवेगळ्या योनीतील पुनर्जन्माचा प्रवास त्यांचा सर्वतः अवरुद्ध झाला असतो. आता त्यांना कधीच जन्म घ्यावा लागत नाही. त्यांचे तृष्णेचे सर्व खांब मोडून पडलेले असतात. ऐहिक जीवनाबद्दलच्या त्यांच्या सर्व भावना नष्ट झालेल्या असतात. सर्व संस्कार जागीच थांबून जातात. त्यांच्याकरिता पाप पुण्य याविषयीच्या सर्व भावना संपुष्टात आल्या असतात. अविद्या कुठल्या कुठे पळून गेले असते. त्यांच्या विज्ञापनातील अंकुरण्याची संपूर्ण शक्ती क्षीण पावली असते. त्यांचे सर्व क्लेश जळून खाक झालेले असतात. संसारासंबंधी त्यांचे येणे जाणे एकदमच थांबलेले असते. हेच कारण आहे की भयाची सर्व सेना एक साथ मिळून त्यावर तुटून पडली तरी अहर्त लोक किंचितही घाबरत नाहीत. महाराज, समजा कोणी एका राजाने फार उंच पदावर असलेले चार अधिकारी अत्यंत निष्ठावंत, सुप्रसिद्ध, विश्वासू आणि दक्ष आहेत. त्यावेळी राज्यामध्ये एखादी आणीबाणीची परिस्थिती आली असता सर्व लोकांना उद्देशून राजाने असे फरमान काढले की आता सर्व लोकांनी ताबडतोब कर भरला पाहिजे आणि या कामी पाहणी करण्यासाठी त्या चार अधिकाऱ्यांना नियुक्त केले. महाराज, आता तुम्हीच सांगा की अशा आणीबाणीच्या काळात एक विशेष प्रकारचा कर भरावा लागत लागणार असल्यामुळे ते अधिकारी भयभीत होतील का? मुळीच नाही भंते. ते का बरे? भंते, त्यांना राज्याच्या उच्च अशा अधिकार अधिकारावर नेमलेले आहे, तेव्हा त्यांना विशेष कर भरण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. ते या बाबींपासून सर्वतः मुक्त झालेले आहेत. त्यामुळे त्यांना वगळूनच असा हुकूम काढण्यात आला आहे की सर्व लोकांनी ताबडतोब आमका विशेष कर राजवाड्यात येऊन भरावा. महाराज, हेच उदाहरण अहर्त लोकांना लागू पडणारे आहे. त्यांना सोडूनच भगवान बुद्धाने सांगितले होते की शिक्षेला सर्वच लोक घाबरतात. मृत्यूपुढे सर्वजण भयभीत होतात. महाराज, अहर्त लोकांवर या नियमाचा काहीही परिणाम होत नाही, कारण त्यांनी ज्या कारणामुळे भय उत्पन्न होते ती सर्व कारणे केव्हाच नष्ट झालेली असतात.
म्हणून ज्यांच्यात अजून क्लेश शिल्लक आहेत त्याच लोकांना उद्देशून वरील विधान केलेले आहे. असे भय अहर्त लोकांच्या सावलीला देखील उभे राहू शकत नाही. भंते नागसेन, परंतु सर्व लोक असा शब्दप्रयोग योजण्यात आला आहे. या शब्दयोजनेनुसार कोणीही मोकळा सुटत नाही ना? तेव्हा आपण केलेल्या विधानास विशेष बळकटी यावी म्हणून सबळ पुरावा द्यावा. महाराज, समजा एखाद्या गावच्या जहागीरदाराने आपल्या हुजऱ्यास सांगितले की सर्व गावकऱ्यांना ताबडतोब माझ्यासमोर एकत्रित करा. त्यानुसार नोकराने गावातील चार चौरस्त्यावर जाऊन दवंडी पिटल पिटली की हे समस्त नगरवासियांनो, ऐका आणि आत्ताच्या मालकाच्या वाड्यासमोर एकत्रित व्हा. त्या नोकराचे ते शब्द कानी पडताच सर्व गावकरी घाईघाईने जहागीरदाराच्या वाड्यात येऊन दाखल झाले आणि म्हणाले, हे अन्नदाता, गावातील सर्वच लोक आहेत, आता आपण हुकूम करावा. महाराज, येथे सर्व लोक या शब्द योजनेत गावातील शहाणी व घर प्रमुख लोक असाच अर्थ याचा अर्थ आहे. म्हणजे हेच लोक तेथे येतात. एवढे लोक माझ्या गावात आहेत असे वाटून जहागीरदाराचे समाधान होते. परंतु पुष्कळ लोक वाड्यात आलेले असतात, जसे स्त्रिया, पुरुष, दास, दासी, नोकर, मजूर, कारागीर, आजारी असलेले बैल, रेडे, बकरे आणि कुत्री इत्यादी प्राणी. तरी पण त्या जनसमुदायात त्यांची गणती होत नाही. म्हणजे वरील आज्ञा गावातील कर्त्या आणि घर प्रमुखांना उद्देशूनच केलेली असते. महाराज, याचप्रमाणे सर्व लोक शिक्षेला घाबरतात. मृत्यूमुळे भयभीत होऊ सर्व लोकांची बोबडी वळते. हे तथागतांचे अहर्त लोकांना लागू पडत नाही, कारण अहर्त लोकांचे समस्त उत्पादन निर्मूल झाल्यामुळे भयभीत होण्याची सर्व कारणे आधीच नष्ट झालेली असतात. अर्थ समजून घेण्याच्या चार कसोट्या.
महाराज, कोणत्याही विधानाचा अर्थ समजून घेण्यासाठी चार प्रकारच्या कसोट्या लावल्या जाऊ शकतात. एक, काही विधान असे असते की ते सांगितले नसते तेव्हा त्याचा अर्थसुद्धा सविस्तरपणे घ्यावयाचा नसतो. दोन, काही असे विधान असते की ते सविस्तरपणे सांगितलेले नसते, परंतु त्याचा अर्थ मात्र सविस्तरपणे घ्यावयाचा असतो. तीन, काही विधान असे असते की जे जरी सविस्तरपणे सांगितले असले तरी पण त्याचा अर्थ सविस्तरपणे नाही तर थोडक्यात समजून घ्यावा लागतो. आणि चार, काही असेही विधान केलेले असते की ते सविस्तरपणे सांगितलेले असते आणि काही त्याचा अर्थसुद्धा सविस्तरपणेच ग्रहण करावा लागतो. तेव्हा कोणतेही विधान समजून घेण्याआधी त्या घेण्याकरिता आधी त्या अर्थश्रेणीत त्याची विभागणी केली पाहिजे. महाराज, कोणतेही विधान त्या त्या अर्थश्रेणीत विभाजन करण्याचे पाच प्रकार आहेत. जसे एक, परस्परातील संबंध पहावेत. दोन, बोलण्यातील रुची पहावी. तीन, सांगणारा सांगणाऱ्याच्या आचार्याच्या परंपरा पहावी. चार, सांगण्याचा उद्देश काय तोच समजून घ्यावा आणि पाच, त्या विधानाचा आधार पहावा. एक, परस्परातील संबंध पहावे म्हणजे सुत्तात हे विधान कोठे आहे व केव्हा सांगितले आहे याचा संबंध पहावा. बोलण्यातील रुची पहावी म्हणजे ते विधान अनय सुत्तात आलेला विधानाशी जुळवून पहावे. सांगणाऱ्याच्या आचार्याची परंपरा पहावी म्हणजे वेगवेगळ्या आचार्यांच्या परंपरेनुसार वेगवेगळे सिद्धांत चालत आलेले आहेत. सांगण्याचा उद्देश काय तो समजून घ्यावा म्हणजे सांगणाऱ्याच्या बोलण्यातील खोच काय ती समजून घ्यावी. त्या विधानाचा आधार पहावा म्हणजे वरील चारही बाबी ध्यानात ठेवूनच अर्थ घ्यावा. फार छान भंते. भंते नागसेन, आपण जसे सांगितले ते मला एकदम समजले. यावरूनच हे समजते समजले पाहिजे की अहर्त लोक त्या नियमाला अपवाद असतात हे मी मान्य करतो आणि मृत्यूभय इतरांनाच असते हेच खरे आहे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. नमो बुद्धाय.